दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस, एकशे म्हणजे दोन चार कलम आहेत त्याचे, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद बी एन वीस तेवीस मधील गुन्ह्यातील फिर्यादी काशीनाथ त्र्यंबक चिखले यांचा दुखापती मुलगा दुखपती मुलगा शिवम काशीनाथ चिक चिखले यास अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चौदा म्हणजे चार वाजता असेल ना? सुमा- दोन वाजता सुमारास गंगावडी ते तलवार रोड लगत असलेल्या पुरुषोत्तम यादव यांच्या शेतामध्ये आरोपात आरोपींनी मैताचे व आका आकांक्षा यांचे प्रेम करणाऱ्या जुन्या वादावरून आरोपी क्रमांक एक शिवम गणेश यादव, दोन सत्यम छगन मांगले, गणेश सुखदेव यादव, राजाभाऊ उत्तम यादव, पाच नंबर ईश्वर गोवर्धन यादव यांनी लाठी काठी हातात बुक्याने मारहाण केलेली असल्याने मैतास उपचार कामी सरकारी दवाखान्यात तलवाडा गेवराई क्रिटिकल त्या प्लस हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे उपचार कामी अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल केले. तो मयत दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी पंधरा वाजता सुमारास वैद्यकीय अधिकारी यांनी त्यास मयत घोषित केल्याने प्रभारी अधिकारी सो आदेशाने कडील नेमणुकीस पूर्वी उपनिषद श्याम गायकवाड, एक सहा जून नारायण काकडे असा यांना खा रवाना करून त्यांनी मयत शिवम काशीनाथ चिकणे याच्या प्रेतावर इन्क्वेस्ट पंचनामा करून वैद्यकीय अधिकारी घाटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर पी एम करण्यात आले असून त्याबाबत प्रोव्हिजन प्रमाण प्राप्त केले आहे. त्यातील दुखापती यांचा आरोपातील आरोपातील मारहाणीत उपचार दरम्यान मृत्यू झाल्याने सदर गुन्ह्यातील वरिष्ठांची चर्चा करून दोनशे तीन म्हणजे तीनशे दोन असं आता नवीन
एकशे तीन एकशे तीन एक म्हणजे नवीन प्रमाणे तीनशे दोन.
ऐका ना, पहिल्या कलम मध्ये काय दोनशे तीनचा काय उल्लेखच नाही.
दोन नाही नाही नाही
अरे माझा ऐकून घ्या रे.